आबा बाबा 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 बाबा.
अरे. गावातल्या बाई माणसानी असं रस्त्याच्या कडेला बसलेलं बरं दिसतं का?
अरे काय होतं त्याच्यात? रस्त्याच्याच कडेला बसले ना, आणि गाव कुणाचं आहे? आपलंच आहे. कुणाच्या दारात थोडी जाऊन बसले.
अहो आईशिवायने गाव मस आपलंच आहे, पण हे असं हातपाय पसरून.
अरे गोळ्यात दमले बाबा, मी रानातून आले, दमले, मोकार ऊन लागले मला म्हणून बसले.
तुम्ही दमले, पण गावातले लोक तुमच्याकडे बघून काय म्हणते, काय विचार करते?
काय विचार करते? आणि दमली बिचारीन बसली, काय नाही विचार करीत.
आपण बाई माणसाने असं बसावं का?
काय होतं त्याला?
अहो आयुष्यवाणी, अहो तुम्ही उपसरपंच आहे आणि असलं बसलं तुम्हाला शोभत का?
हा मग त्याच तरी भान ठेवा ना जरा.
अरे पण मी बसले, मी दमले, तुम्हाला काय अडचण आहे?
तुम्ही एक काम करा, उठा आणि जावा घरी, चला उठा
हा जाव घरी, घरी
ए
उठा.
घरी जाव पण.
पळ, मी नाही जाणार म्हणलं ना, तुम्हाला काय अडचण आहे? तुम्ही जा, तुम्हाला जायचं असेल तर.
आम्ही जात नसतो, तुम्ही जावा घरी,
नाही जाणार म्हणलं ना, निघा इकडून तुम्ही.
तुम्ही जावा.
नाही म्हणलं ना गोळ्या, दमलाय माणूस म्हणलं नाही जाणार मी, जा पळा, निघा इकडून तुम्ही.
अहो आयुष्यवाणी तुमच्या भल्यासाठी सांगतोय ना आम्ही राव,
हा ना,
ए माझं भलं मी बघन, तुम्ही तुमचं भलं बघा.
तुम्ही बाई माणूस आहे म्हणून सांगतोय तुम्हाला.
आम्हाला काळजी वाटते तुमची म्हणून सांगतोय.
मी जाणार नाही, नाही म्हणलं नाही, मी जाणार नाही, नाही म्हणजे नाही.
तुम्हाला जावाच लागणार आहे.
आपण
तुम्हीच या, निघा इकडून, पळ जा गोळ्या, चल निघा.
आयुष्यवाहिनी
बसून नाही देत नाही माणूस, यार बसले तर.
तुझी चिमणी उडाली भुर भुर भुर, माझा पोपट पिसाटला पिसाटला.
अरे माझ्या बाजूला मध्ये काय मध्ये.
ए, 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 इकडे इकडे या तुम्ही दोघं.
मध्ये मध्ये काय रे काय?
माणसाला धके देत का चाललात रा?
हे बघ बांड्या, आधीच आमचं डोकं आहे ना सणकलं, तू मधीच काहीतरी हे करू नका, नाही तर बघ. हा आता तुझ्या त्या प्रेमाच्या पाखराला समजून सांग.
डोकं कसं नकलंय तुमचं? प्रेमाचं पाखरू?
हा
ए, कोण प्रेमाचं पाखरू माझं?
आयुष्य
आयशू उगा आमचं डोकं खाते, आम्हाला उचकून देते, तिचे ना विकेटच टाकीन.
हा. अरे पण काय केलं तिनं?
तिचा पाय मोडला, तिला घरी जाता येईना.
हा
हा? कुठे?
ते
ते लिंबा झाडाखाली
बरोबर.
अरे नाही ए अरे बांड्या, नारळाच्या झाडाखाली ये. चल.
जाऊ बरं, चला.
आयशू मी आलो, तू घाबरू नको आयशू, मी हाय. आयशू, अरे ब्रेक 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 आहे, अरे ब्रेक आहे.
बंड्या, बंड्या पाय,
कुठे लागले?
अरे कुठं लागलं काय बंड्या? पाय मोडला तू माझा.
मला माहिती तुझा पाय मोडलाय, पण कुठं मोडलाय?
अरे माहिती म्हणजे आता मोडला तू.
अगं बघू ना, दाखव ना मला.
काय दाखवलं तू? खुशाल सायकल घातली ना, तुला दिसले नाही का एवढी मोठी मी बसलेली इथं?
अगं पण आयुष्य ब्रेक नाही लागलं ना. चल बरं, उठ उठ उठ, दवाखान्यात न्यायची, चल तुला.
काय गरज नाही, मी माझी जाईन दवाखान्यात, तुझी तर अजिबात गरज नाही. जा निघ तू इथून.
काय राव आयुष्य, मी तुला दवाखान्यात न्यायला आलो, तुम्हाला म्हणते जा इथून.
म्हणजे आधी पाय मोडायचा नंतर दवाखान्यात न्यायचं, कुणी शिकवलंय असं?
मला माहिती आहे तुझा पाय मोडलाय म्हणून.
तू उठ आधी, निघ इथून, तू उठ पहिला, तू जा इथून, उठ जा इथून तू.
अगं पण माझं ऐक ना आयुष्य.
पाय मोडून ठेवला याने माझा.
भाऊकी, आयला काय लय नाराज नाराज दिसताय, काय झालं?
आयशूचा पाय मोडला ना राव.
पाय मोडला? कुठं?
तिथं नारळ झाडाखाली.
तू इकडं काय बोंबलत हिंडतो? दवाखान्यात न्यायचं तिला.
मी म्हणलं ना तिला दवाखान्यात चल, पण माझ्यासोबत यायना ना ते.
मग याय ना.
हा
अरे तू आग्रह कर तिला, असा अडचणीच्या काळात तिकडे सोडून आलाय, जवळ तर उभं करेन का तुला ती नंतर?
मग काय करू म्हणतोच?
एक काम कर, सायकल बसून घेऊन जातील दवाखान्यात, मस्तपैकी दवाखान्यातून आल्यावर कॉफी बिपी पा, चहा बिपी.
आयला तसंच करतो भाऊ की मी.
हा जा लवकर.
हो.
अरे बघून जरा काय एक.
लय उद्योग करून ठेव.
आयशू, ए आयशू, चल चल, बस सायकलवर चल लवकर चल, दवाखान्यात न्यायचंय तुला.
ते बघ. ए, मला नाही यायचं, नाही यायचं मला. आधी सायकल पायावर घातली ना, आता हाताला हाणली.
अगं असं करू नको येण्यावानी, चल दवाखान्यात नेतो ना तुला.
नाही येणार मी, मी जाईन चट माझी माझी.
अगं आयशू, अगं चूक सुद्धा नाही, एक संधी दे मला, फक्त एक संधी दे. अगं देव तीन चुका माफ करते, तू एक तरी चूक माफ कर माझी. हा बरं बरं आयशू, तुला माझी शपथ आहे, आता यावं लागते तुला, चल बस लवकर.
अरे मला नाही यायचं बंड्या.
बरं आयशू उठ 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 चल. अगं एवढी चूक माफ कर फक्त मला, उठ उठ उठ, आदर आदर, हा हा तर उठ उठ, हा हा दमान दमानी दमानी.
अरे बर, अरे थांब थांब थांब, हळू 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 हळू.
अगं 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 बघ हे.
लय उद्योग करून ठेवलाय तू.
बस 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 बस
थांब ना, तिकडून येऊ दे ना, का इकडून बसू अशी?
बस बस कशी बस, हा
हा
बस लवकर.
थांब ना जरा,
बरोबर.
आता पाडू नको बर का बंड्या.
नाही नाही काय लय आदर नेतोय, कसं आहे असं असं असं.
हा हळू हळू हळू, हा हळू.
हा आयशू तो काळजी करू नको, तुला टायमाच्या दवाखान्यात पोहोचू मी.
अरे तू सावकाश दवाखान्यात नाही
सावकाशच न्यायला
ए
म्हणजे झालं.
लागलोय.
अरे थांबा थांबा थांबा, काय कुठं चालली आयशू? सायकलीवर का बसलीस?
अगं या बंड्यानी पायावरून सायकल घालून माझा पाय मोडला, काय सांगू.
अयो
काय आयशू खोटं बोलायला लागली, तुझा पाय आधीच मोडलाय राव, माझी फक्त सायकल गेली वरून, मला golya karnya सगळं सांगितलंय.
अरे काय तू त्या गोळ्या करण्याचा ऐकतो बंड्या, माझा पाय तू सायकल पायावरून घातल्यावर मोडलाय, आधी मी नेणार होते.
आधीच मोडलाय का म्हणते,
ए बंड्या काय खोटं बोलतो, खुशाल तिच्या पायावरून सायकल घातली, चालवता येत नाही तर कशाला चालवतो रे सायकल मग?
ब्रेकच नाही सायकलला.
अयो म्हणजे ब्रेक नाही आहे सायकलला?
नाही
अरे दे की मग फेकाटून असली भंगार सायकल कशाला वापरतो? ब्रेक नाही, घंटी दिसत नाही. अयो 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 सगळे चाक बसले त्याच्यात, हवा नाही काय नाही, सगळी गंजली ती, ती टाकून.
म्हणजे मला काय बोलायचं ते बोल, पण माझ्या सायकलला काय बोलू नको तू. हा आयो पडली बाई आयशू.
अयो पडली ती.
नाही नाही, मांडी घालून बसले खाली.
अगं आयशू तुला काय कळत का, आपल्याला दवाखान्यात जायचं, तू फटकल मांडी घालून बसली इथं रोडवर. हा दवाखान्यात चल, बस बरं सायकलवर.
अरे बंड्या तू परत पाडली मला आता.
अरे बंड्या इथल्या इथं परत पाडलंच तिला, लागलं तिला आता पुन्हा.
परत पडली. बरं बस बस सायकलवर बस, चल ए, चल.
काय सायकल वर बस नाही नाही हल ना बघतेच आता ह्याची सायकल.
सायकलवर बस नाही तू, थांब आता, तुझी सायकलच बाहेर काढते, थांब तू,
आणि हा इकडे इकडे
अगं चल ना सायकल.
थांब तू,
तुला ना चांगलं कुचवलं पाहिजे, चांगलं
अगं
सायकलच बाहेर काढते तुझी.
कुचवलं. कुठं पळतो आता?
अगं या बंड्याचं अगं काय सांगू, आधी सायकल घातली पायावर आणि परत पाडलं त्याने.
लय लागलं का? बर चल उठ आता, घाल चप्पल.
थांब बाई, येईन ना आता काय करते.
येईन का उठता?
अगं आई ग देवा, या बंड्याला ना थांब भेटू दे मला, यो याला सांगतेच मी.
हळू हळू हळू. त्याची चटणी करू. चल दवाखान्यात जायचं.
चल दवाखान्यातच. मंदा, आजचा माझा दिवसच खराब आहे आई ग.
हा लय दुखतंय.
अगं हा ना, बसू का मी 2 मिनिटं?
हा बस बस बस, मी बी थकले बघ, जरा वेळ आराम करू.
आई ग, आ सोड सोड सोड, बसले बाई.
सोडू का? पाय लांबो पाय लांबो. हा
हा हे पाय दुखते देवा.
अरे म्हणा ही का वरडती अशी? हा काय मागायची पद्धत झाली काही? हे बघ, तुला काय मागायचं असेल ना तर असं नसतं वरडायचं, जरा ताला सुरात उच्च आवाजात मागायचं असतं. ये माई अशी भीक मागतात. आणि हा ते जरी नाही जमलं तरी आपलं मस्तपैकी नाही का द्या गा द्या गा माई अशी भीक मागायची असते.
अरे माझा पाय बघ, खाली पाय.
पाय, हा माणसांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे.
अरे
म्हणजे काय होतं, अशी मागायची वेळच येत नाही.
स्वतःच्याच राव, दुसऱ्याच नाही.
माझा, अरे तू माझ्या
हा मग तेच तर तिला सांग ना.
अरे छोटा हत्ती खाली बघ.
पायावर उभा राहिला.
खाली काय, हे काय पाय माझा एक, आणि हे बघ हा माझा दुसरा पाय,
आई, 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 अगं, अगं, अगं,
दोन्ही पाय तर जागेवर आहेत माझे.
अरे छोटा हत्ती होऊन.
अगं, अगं.
काय चाललंय तुमचं तेच कळत नाही मला. हा पाय तो पाय, काय लंगडी खेळतो का इथं मी?
अरे ती लंगडी होईल.
अरे ह्यो माझा पाय ना पण
मग मी कुठं म्हणलं माझा पाय, तिथंच पाय ना तो.
अरे काय कालवा लावणार रे तुम्ही इथे?
हत्ती गेला माझ्या पायावरून.
अहो मग जंगलात कशाला झक मारायला जायचं, घरीच बसायचं ना.
ए अरे ह्यो हत्ती गेला रे माझ्या पायावरून,
छोटा हत्ती गेला. ए हत्ती यार खाली बघत जाणार जरा.
ए, सरका, सरका बाजूला. छोटा हत्ती, छोटा हत्ती, सरक बाजूला सरका.
काय ना
आता ह्याच काय मधी?
काय झालं आता इथं अजून?
हत्ती गेला पायावरून परत.
हत्ती. अरे ayashu, आता काय तू काळजी करू नको. आता हेलिकॉप्टरच बुक केलंय, तुला हेलिकॉप्टर मध्ये बस, तू डायरेक्ट दवाखान्यात घेऊन जातो.
हे बाबा तुझं हेलिकॉप्टर राहू दे आणि तू बी राहा बाजूलाच.
काही गरज नाही, मी माझी जाईन, मला कुणाचीच गरज नाही.
हा आम्ही आमचं बघू.
ए अरे काय गोंधळ चालला इथं? हा, अरे लोक जातात रस्त्याने येत का वरडत आहे तुम्ही?
हाव हाव सरपंच, या बंड्यांनी ना आयुष्याच्या पायाहून सायकल घातली आणि या छोट्या हत्तीने 2-3 वेळा पाय तुडवला तिचा.
अगं आता ब्रेक नाही लागला, मी काय करू?
अरे ब्रेक नाही लागत तर मग घ्यायचं ना नीट करून, असं पायावर सायकल घालीत असतात का?
आणि सरपंच तुमच्या माहितीसाठी सांगतो, आयशूचा पाय आहे का आधीच मोडलेला आहे. माझं
नाही नाही, तसं तर माझ्या आधीच मोडला होता याच्या सायकलीमुळं. हा आता मला खरी भानगड कळली, म्हणजे पाय मोडला बंड्यानी आणि नाव माझ्यावर घेता का?
काय खोटं बोलू नको, माझ्या आधीच पाय मोडला होता. माझं फक्त निमित्त झालं, टायर गेलं सायकलचं त्याच्यावरून.
गप बस.
माझं खोटं वाटतंय ना, माझं खोटं वाटतंय ना, हे गोळ्या करण्याला विचारा, ह्यांनी सांगितलंय मला आधीच पाय मोडलाय म्हणून.
खोटारडा.
काय सांगितलंय गोळ्या काय रे?
काय हो?
वा रे वा, म्हणजे पाय मोडला बंड्याच्या सायकलीमुळं, छोटा हत्तीने पाय दिल्यामुळं, आणि तुम्ही या आमच्यावर.
ए आयशू, नेमकं काय झालंय रे?
अहो काहीच नाही, मी शांत बसले होते रस्त्याच्या कडेला, ह्यो सायकल घेऊन आला आणि गेला माझ्या पायावरून आणि मोडून ठेवला माझा पाय.
बघा बघा हाय का?
आणि नंतर हत्ती गेला पायावरून.
घ्या.
म्हणजे तू रस्त्याच्या कडेला बसली होती तेव्हा तुझ्या पायाला काय नव्हतं झालेलं?
काहीच नव्हतं झालं.
याची सायकल गेल्यानंतर पाय मोडला तुला.
हा
नाही नाही सरपंच, पाय आधीच मोडलेला होता.
हा
ओय बांड्या, तुझ्यामुळे मोडलाय सांगितलं नाही शिवने आता.
हा
ओ थांबा थांबा थांबा, तुम्ही बंड्याला कसं काय म्हणले की आयशूचा पाय मोडला म्हणून?
हा.
अगं बायको, ते आयशू वहिनीने आम्हाला हुसकून दिलं म्हणून मग आम्ही रागवायचा सांगितलं तसं की आयशूचा पाय मोडलाय म्हणून.
मांदा, कळलं का तुला? म्हणजे या गोळ्यानी त्याचा न मोडलेला पाय मोडलेला दाखवला आणि या सगळ्या कोटाना वाढलाय.
आपण सायकल तर बंड्याने घातली ना.
ए,
पाय तर छोट्या हातीने दिलाय.
आणि
बरं ऐका, जे झालं असं ना ते होऊ द्या. मांदा तिला पहिली उचल आणि दवाखान्यात घ्या. हे असंच येतो तुम्ही ना बडबड करीत बसा. उचल तिला.
ए, बरं, ए, उठा उठा उठा, सायकल ठेवा माझ्या. ए, चला.
ए भंगारात नेली होती ती सायकल.
ए, माझ्या सायकलला काय बोलायचं नाही, मला बोल काय बोलायचं ते.
बंड्या, मग तू भंगारात जा.
हा
मी जातो भंगारात, पण सायकल नाही देणार भंगारात.
हा, जा निघ.
ए अरे वरडावरडी राहू द्या, तिला घ्या पहिले दवाखान्यामध्ये.
मग बसवा ना मग सायकलवर.
नको तुझी सायकल.
ए आयशू राहू दे त्याची सायकल, माझी गाडी इथंच आहे, गाडीमध्ये घेऊ चला.
हा इथं पार भुगा झाला पायाचा तिच्या, उडग.
ए उचल करण्या धर रे.
पाय कुठं उचलतो दुखतोय.
आई
अरे इकडून उचला तिकडून,
बरं गाडी पस्तूर तरी सायकलवर.
ए बांड्या, तो माग चल, माग माग.
राहू दे आम्ही घेतो चल.
चल.
चला आयशू.
आरामात आरामात.
अरे पायाचा पार भुगा करून ठेवलाय.
अरे चल ना जरा मदत करू लाग ना, का नुसतंच बघतोय.
चकनाचूर झालाय.